राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. Selu Walur रस्त्यावर भरधाव कारची दुचाकीला धडक लागून झालेल्या अपघातात दुचाकीवरील दोघेजण जखमी झाले. ही घटना सोमवार पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता वालूरपासून दोन किलोमीटर अंतरावर सेलू रस्त्यावर घडली. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे कार क्रमांक एम एच वीस जी के अठ्ठेचाळीस शहाऐंशी भरधाव वेगाने वालूरकडे जात होती. तर वालूरला सेलूकडे दुचाकीवरून अनवर सलीम सय्यद वय सत्तावीस वर्षे राहणार मानवत आपल्या अन्य सहकाऱ्यासह सेलूकडे येत होता. वालूर गावापासून सेलू रस्त्यावर अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर हा अपघात झाला. भरधाव कार क्रमांक एम एच वीस जी के अठ्ठेचाळीस शहाऐंशीने दुचाकीला जोराची धडक दिली. घटनास्थळी पोलिसासह गृहरक्षक दलाचे जवानांनी परिसरातील लोकांच्या मदतीने अपघातग्रस्त वाहने बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. तर खाजगी वाहनातून जखमींना उपचारार्थ सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. येथे अनवर सलीम सय्यद वय सत्तावीस वर्षे राहणार मानवत याच्यावर उपचारानंतर पुढील उपचारार्थ परभणी येथे रेफर करण्यात आले आहे असल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयातून देण्यात आली. दुचाकीवरील असलेल्या दोघा जणांपैकी दुसऱ्या जखमीची मात्र माहिती मिळू शकली नाही. Narayani matching centre, Mondha, Selu.